शिंदे यांनी त्यांचा सत्कार करावा त्यांना सन्मान चिन्ह नियम त्यांना सन्मानित करावा मान्यवर आले त्यांचं मी पहिल्यांदा स्वागत परत एकदा करतो काळेसमता आमदार महेश शिंदे साठ त्यांच्या काही कारणास्तव ते आले नाहीत पण आम्ही बऱ्याच वेळा बघितले की साहेब ज्यावेळेस येत असतात त्यावेळेस त्यांच्या ऐका नाही म्हणतात नाही कोणाच्या पाठीमागे तर धर्मपत्नीचा एक नाही पाठीशी हात असतो तसं बहिणी साहेब तुम्ही बऱ्याच वेळा पाहिले की तुम्ही साहेब नसताना किंवा तुम्ही तुमची आपली भूमिका बजावता आणि हीच भूमिका आज आमच्या समाजाची शिव मी तुमचं पुनस्ट एक अभिनंदन करतो आभार व्यक्त करायला यावं लागलं या ला की बहिणींनी खूप वेळात वेळ घडला आणि आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती दिली त्यांना खूप आता अर्जंट काम आहे त्यात फोन येत ता आहेत आम्ही पाहिलं असतो पण आज ह्या आभार व्यक्त करत असताना आज आमचा हा समाज आला आहे आम्ही समाजातल्या काही अडचणी आहेत आणि ह्या अडचणींना एक नाही मला असं वाटतं की कुठंतरी एक नाही पाठीशी आम्हाला एक दुवा भेटावा आशीर्वाद भेटावा कुठंतरी एक नाही मागणी आमची एक नाही मान्य व्हावी यासाठी आमच्या काही समाजातल्या अडचणी आहेत तो म्हणजे जातीचा धाकता सातांपर्यंत आपण एकदा पोज करतात आमच्या जातीच्या धातीचे खूप मोठे प्रश्न आहेत आणि हे जे प्रश्न आहेत की आमचा हा, हा समाज आहे या कामाला या भक्त समाजाला एकसष्ट साधाचा पुरावा हा आमच्याकडे नसल्यामुळे आम्हाला खरेच आमच्या समाजातल्याकडे जातीचे ठाकरे का नाही असतो हा एक मुद्दा आहे असा समाज आमचा हा विखुरलेला आहे आणि समाजाला असणारे काही समाज व्यासपीठ नाही बऱ्याच ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये आमचा समाज खूप मोठा आहे पण त्याला एक सातारा जिल्ह्यामध्ये असणारा आमची एक नाही कायरम जागा मिळावी ही आमची एकनाथ छोटीशी मागणी एकदम छोटीशी मागणी आहे आणि ह्या सगळ्या माहितीचं असताना आता तुम्ही पाहिलं की आमच्या सचिवालया सगळ्याकडे लेखको आपल्या आपल्यासमोर म्हणता कारण त्याचं कारण असताना की समाज हा घेणारा होता पण आता घेणार झाला आणि ती मदत आम्ही आमच्या समाजात नाही गोर गरीब कुटुंबापर्यंत ते पोचत असतो फक्त साहेबांना एक विनंती किया साहेबांना शब्द दिल्यानंतर मग साहेब येतात म्हणून आम्ही साहेबांचं पहिलं नाव आलं ज्यामुळे आमच्या ज्या मागण्या आहेत की ज्या महिलांच्या सक्षमीकरणाच्या असतील आर्थिकदृष्ट्या दृष्ट्या एकाच्या काय मागासलेल्या आहेत त्या मत्स्य गटामध्ये एकाने त्यांना उद्योग नाही आहे नुकसान नाही त्यामुळे त्या तरी मागण्या आम्ही ज्यावेळेस तुमच्याकडे एकाने येऊ त्यावेळेस एकाने वहिनी साहेब आम्हाला एकाने ती मागणी आम्ही पूर्ण व्हावी ही छोटीशी अपेक्षा आहे की छोटंसं बोलणं करून तुमचं परत एकदा एकाने आभार व्यक्त करतो धन्यवाद मानतो की तुम्ही आणि आज नंदीवाले काशी कापडी समाज बहुउद्देशीय मेळावा इथे आयोजित केला गेला आणि कोरोना काळामध्ये या संस्थेचा जन्म झालेला आहे आणि नंदीवाले समाज हा आर्थिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या अत्यंत मागास राहिलेला आहे आणि विखुरलेला असल्यामुळे त्यांच्या अनेक अडचणी आहेत आत्ताच मला सांगितलं की जातीच्या दाखल्याच्या ही मुख्य अडचण आहे आणि त्यामुळे ते मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकले नाही आहेत आणि त्यामुळे संस्थेचे जे कार्याध्यक्ष आहेत संस्था अध्यक्ष आहेत संतोषजी आणि त्यांची टीम हे सगळं एकत्रित एक झालेले आहेत आणि ह्या त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी गेले पाच वर्ष ते खूप चांगलं काम करत आहेत आणि ज्या काही समाज बांधवांनी दिलेली देणगी स्वरूपात रक्कम आहे त्यातूनच आरोग्याचे आणि शैक्षणिक सहाय्य आर्थिकदृष्ट्या त्या दिनदुबळ्या समाजासाठी त्यांनी केलेलं आहे खूप मोठं काम आहे जसा जो घेणारा समाज होता तो आता दाता झालेला आहे आणि हे एका संघटनेचं कौशल्य आहे त्यामुळं खूप आनंद वाटला कारण संघटनेची ताकद ही खूप एक व्यासपीठ मिळतं आणि आपल्याला आमदार खासदार किंवा या लोकांपर्यंत पोचण्याचं एक माध्यम मिळतं आणि जेव्हा अख्खा समाज गोळा झालेला आहे ती ताकद बघून लोकही मोठ्या सगळ्या हाताने मदत करत राहतात त्यामुळं आपल्या मेळाव्यासाठी आणि आपल्या संस्थेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आमदार महेश दादा आपल्याला लागेल ती मदत करतील हे आम्ही आमदार महेशदा धन्यवाद आपल्याला मी शब्द देते धन्यवाद नंदेवाली काशीकावडी समाज संघटना या संस्थेनं चांगल्या प्रकारे सातार्यात सातारा मेळावा भरवला आहे त्याच्याबद्दल सातारकरांच्या वतीनं त्यांनाच त्यांच्या पद्धतीनं आम्ही भरपूर सहकार्य सगळे करत आहोत आणि त्याच्या पद्धतीनं पालक पालक तत्व मुलाचे पालक तत्व त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे शि गोर गोरगरीब महिलाला शिलाई मशीन शिलाई मशीनवर त्यांना उद्योग घर बसून उद्योग दिलेला आहे त्याच्याबद्दल एनके जे पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं योजना त्यांनी राबवलो आहे त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल का, का काशी काशीगावडी नंदवली समाज संघटना सातारा यांच्यावर वतीने त्यांचे ते, त्यांचे म्हणजे मार्गदर्शन कर मा त्यांचे आभार मानून दोन शब्द व्यक्त करतो